आकाशवाणी मुंबई कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यात सर्वत्र रक्षाबंधनाचा उत्साह. आकाशात आज दिसणार या वर्षातला पहिला सुपर ब्ल्यू मून. केंद्रीय अर्थमंत्र्यांची सार्वजनिक आणि प्रादेशिक ग्रामीण बँकांबरोबर आढावा बैठक. कोलकाता बलात्कार आणि हत्या प्रकरणी प्रधानमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालावं अशी सत्तरहून अधिक पद्म पुरस्कार प्राप्त डॉक्टरांची विनंती. आणि माजी लष्करप्रमुख जनरल सुंदरराजन पद्मनाभन यांचं निधन. राज्यात रक्षाबंधनाचा सण उत्साहानं साजरा होत आहे. बहीण भावाच्या प्रेमाचं प्रतीक मानल्या जाणाऱ्या राख्या विविध रंग आणि आकारात विक्रीला बाजारपेठेत उपलब्ध आहेत. आवडत्या व्यक्तीचा प्रतिमा छापलेल्या किंवा सामाजिक सद्भावनेचा, पर्यावरण रक्षणाचा संदेश देणाऱ्या राख्याही वापरण्यात येत आहेत. विविध राजकीय पक्ष आणि संघटनांतर्फे रक्षाबंधन सोहळे आयोजित करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळायला राज्यभरात सुरुवात झाली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक बँकांमध्ये महिलांच्या रांगा लागल्या आहेत. या लाभार्थी महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले आहेत. आज रक्षाबंधनाच्या निमित्तानं मिळालेली ही भेट मोलाची आहे अशी प्रतिक्रिया अनेक महिलांनी आकाशवाणीशी बोलताना दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी आयोजित कार्यक्रमात माझी लाडकी बहीण योजनेच्या अनेक लाभार्थ्यांनी मुख्यमंत्र्यांना राखी बांधली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार देखील विविध ठिकाणी आयोजित रक्षाबंधन सोहळ्यात सहभागी होत आहेत. सांगलीच्या सुंदरनगर वेश्यावस्तीमध्ये अनोखा रक्षाबंधन सोहळा सर्वांचं आकर्षण बनला. महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांना सुंदरनगरमध्ये वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांनी राख्या बांधल्या. त्याचबरोबर मिरज येथील आस्था महिला निवारा केंद्रातही गुप्ता यांनी रक्षाबंधन सोहळ्यात भाग घेतला. वेश्या व्यवसाय करणाऱ्या सहाशे महिलांचं या केंद्रातून समाजात पुनर्वसन झालं आहे. रक्षाबंधनानिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना आज शालेय विद्यार्थ्यांनी राख्या बांधल्या. परंपरेनुसार आज संध्याकाळी अमरनाथ यात्रा समाप्त होत आहे. यंदा विक्रमी संख्येनं भाविकांनी या पवित्र गुफेचं दर्शन घेतल्याचं अमरनाथ देवस्थाननं सांगितलं. राज्यात आज नारळी पौर्णिमा साजरी होत आहे. कोळी बांधवांसाठी आपल्या मासेमारीचा नवा हंगाम सुरू करण्याचा हा दिवस. या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करून आपल्या होड्या समुद्रात लोटण्याची प्रथा आहे. या निमित्तानं किनारपट्टीवरच्या कोळी वसाहतींमध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत.
आज रक्षाबंधन हा सणाचं उत्साही वातावरण आहे, तर दुसरीकडे या वर्षातली महत्त्वाची खगोलीय घटना घडणार आहे. ही घटना म्हणजे ब्ल्यू सुपर मून. संध्याकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी चंद्रोदय झाल्यानंतर काही वेळानं ब्ल्यू सुपर मून बघता येईल. पुढचे दोन दिवस साध्या डोळ्यांनी हा सुपर ब्ल्यू मून बघता येणार आहे. ब्ल्यू सुपर मूनच्या दिवशी चंद्र हा नेहमी पौर्णिमेला उगवणाऱ्या चंद्रापेक्षा अधिक मोठा दिसणार आहे. चंद्र पृथ्वीच्या अधिक जवळ येणार असल्यानं त्याचा प्रकाश नेहमीपेक्षा तीस टक्क्यांहून अधिक प्रखर आणि आकारही चौदा टक्क्यांहून अधिक असणार आहे. ही घटना अत्यंत दुर्मिळ समजली जात असल्यानं खगोलप्रेमी आणि अभ्यासकात मोठी उत्सुकता आहे. प्रो गोविंदा लीग स्पर्धेच्या माध्यमातून दहीहंडीचा खेळ जगभरात पोहोचतो आहे याचा आनंद असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल केलं. या स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात ते वरळी इथं बोलत होते. खेळात स्पर्धा असावी, पण ती जीवघेणी असता कामा नये असं सांगून अपघातमुक्त दहीहंडी साजरी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. या खेळाला शंभर वर्षांची परंपरा आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून हा खेळ खेळला जातो आणि आता याचा समावेश साहसी खेळांमध्ये करण्यात आला आहे असं शिंदे यांनी नमूद केलं. राज्याच्या कृषी विभागातर्फे परवा एकवीस ऑगस्टपासून बीड जिल्ह्यात परळी वैद्यनाथ इथं पाच दिवसीय राज्यस्तरीय कृषी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी काल या महोत्सवाच्या तयारीचा आढावा घेतला. या कृषी महोत्सवात भव्य राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन, त्याचबरोबर राज्यभरातल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शक अशा अनेक महत्त्वपूर्ण उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या हस्ते तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. माजी राष्ट्रपती दिवंगत शंकर दयाळ शर्मा यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज राष्ट्रपती भवनात त्यांना आदरांजली वाहिली. राष्ट्रपती भवनातल्या अधिकाऱ्यांनीही शंकर दयाळ शर्मा यांच्या राष्ट्रपती भवनातल्या प्रतिमेला फुलं वाहून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन सार्वजनिक क्षेत्रातील बँका आणि प्रादेशिक ग्रामीण बँकांच्या कामकाजाचा आज आढावा घेत आहेत. नवी दिल्ली इथं होत असलेल्या आढावा बैठकीत बँकांच्या ठेवी, कर्ज ठेवी गुणोत्तर आणि मालमत्तेच्या गुणवत्तेत झालेली वाढ यांचं मूल्यमापन करण्यात येणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना, पीएम सूर्यघर आणि प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनांचाही या बैठकीत आढावा घेतला जाणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं. नवीन सरकारच्या कार्यकाळातली सीतारामन यांची बँकांबरोबरची ही पहिलीच आढावा बैठक आहे. कोलकात्यातल्या महिला डॉक्टर बलात्कार आणि हत्या प्रकरणाची दखल सर्वोच्च न्यायालयानं घेतली असून उद्या त्यावर सुनावणी होणार आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली तीन सदस्यीय पीठासमोर सुनावणी होणार असून न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा हे या पीठाचे सदस्य आहेत.
पीडित डॉक्टरचे पालक आणि काही व्यक्तींनी दाखल केलेल्या याचिकांची दखल घेत या प्रकरणाची सीबीआयमार्फत चौकशी करण्याचे आदेश कोलकाता उच्च न्यायालयानं तेरा ऑगस्टला दिले होते. त्यानंतर आर जी कार वैद्यकीय महाविद्यालयात आंदोलन सुरू असताना तिथे झालेल्या तोडफोडीबद्दल न्यायालयानं नुकतंच पश्चिम बंगाल प्रशासनालाही या प्रकरणी जाब विचारला. कोलकात्यातल्या महिला डॉक्टर बलात्कार आणि हत्या प्रकरणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वतः लक्ष घालावं अशी विनंती करणारं पत्र देशातल्या सत्तरहून अधिक पद्म पुरस्कारप्राप्त डॉक्टरांनी लिहिलं आहे. अशा हिंसक कृती वैद्यकीय व्यवसायाचा पाया हादरवणाऱ्या असून महिला आणि आरोग्य कर्मचाऱ्यांविरोधात होणाऱ्या हिंसाचाराकडे तातडीनं लक्ष पुरवण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. कोलकाता प्रकरणाच्या निषेधार्थ राजधानी दिल्लीत निवासी डॉक्टर्स आणि वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं आंदोलन कालही सुरू होतं. निवासी डॉक्टरांच्या संघटनेच्या वतीनं काल संध्याकाळी दिल्लीतील राजीव चौक मेट्रो स्थानकानजीकच्या परिसरात मेणबत्ती मोर्चा काढण्यात आला. या दुःखद घटनेबद्दल जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशानं मानवी साखळी तयार करून मेणबत्त्या प्रज्वलित करण्यात आल्या. या प्रकरणी न्याय मिळावा अशी मागणी त्यांच्या वतीनं करण्यात आली. निवासी डॉक्टरांच्या माड संघटनेतर्फे आज मुंबईत आझाद मैदानावर निदर्शनं करण्यात येत आहेत. देशातला पहिला ए आय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता कुंभमेळा नाशिकमध्ये होणार आहे. या अनुषंगानं काल नाशिकमध्ये तंत्रज्ञान आणि परंपरेचा संगम साधणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पहिल्या बिल्डथॉनचं उद्घाटन विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या हस्ते झालं. यावेळी राज्य शासनाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी निधी चौधरी यांनी अत्याधुनिक कृत्रिम बुद्धिमत्ता साधनांवर आधारित सादरीकरण केलं. कुंभथॉनच्या अधिकृत संकेतस्थळाचं तसंच कुंभमेळ्यासाठी समर्पित ए आय सक्षम चॅटबॉटचं उद्घाटनही करण्यात आलं. माजी लष्कर प्रमुख जनरल सुंदरराजन पद्मनाभन यांचं आज चेन्नईत निधन झालं. ते त्र्याऐंशी वर्षांचे होते. देहरादूनचं राष्ट्रीय भारतीय लष्करी महाविद्यालय आणि पुण्याजवळ खडकवासला इथल्या राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीत त्यांचं शिक्षण झालं होतं. त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण आघाड्यांवर सैन्याचं नेतृत्व केलं होतं. तसंच अनेक युद्धांमध्ये कामगिरी केली होती. पद्मनाभन यांनी काही पुस्तकांचंही लिखाण केलं होतं. भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक राकेश पाल यांचं काल चेन्नई इथं हृदयविकारानं निधन झालं. ते एकोणसाठ वर्षांचे होते. तटरक्षक दलाच्या सागरी प्रतिसाद केंद्राच्या उद्घाटन सोहळ्यात सहभागी होण्यासाठी ते चेन्नई इथं गेले होते. चौतीस वर्षांच्या सेवेदरम्यान त्यांनी तटरक्षक दलाच्या आधुनिकीकरणासाठी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना विशिष्ट सेवा पदकानं सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांच्या निधनाबद्दल संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दुःख व्यक्त केलं आहे. सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर मंगळवेढा मार्गावर गोपाळपूर हद्दीत कार आणि टेम्पोची धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात बहीण भावाचा जागीच मृत्यू झाला. राखी पौर्णिमेसाठी आपल्या एकोणीस वर्षीय ऋतुजा जाधव या बहिणीला पंचवीस वर्षांचा रोहित जाधव गावाकडे घेऊन जात असतानाच हा अपघात झाला. जळगाव जिल्ह्याच्या चाळीसगाव तालुक्यातल्या पिंपरखेड इथल्या अल्पवयीन चार भावंडाच्या काल धरणाच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला. पाय घसरून पाण्यात पडलेल्या मोठ्या बहिणीला वाचवण्याच्या प्रयत्नात इतर तीन भावंडही पाण्यात बुडून गतप्राण झाल्याचं वृत्त आहे.
रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातल्या सावित्री नदीत बुडून काल तीन पर्यटकांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये दोन सख्ख्या भावांचा समावेश आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात सर्वत्र रक्षाबंधनाचा उत्साह. आकाशात आज दिसणार या वर्षातला पहिला सुपर ब्ल्यू मून. केंद्रीय अर्थमंत्र्यांची सार्वजनिक आणि प्रादेशिक ग्रामीण बँकांबरोबर आढावा बैठक. कोलकाता बलात्कार आणि हत्या प्रकरणी प्रधानमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालावं अशी सत्तरहून अधिक पद्म पुरस्कारप्राप्त डॉक्टरांची विनंती. आणि माजी लष्कर प्रमुख जनरल सुंदरराजन पद्मनाभन यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.